नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कशा आहात मित्रांनो? आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि तास होणार आहे, कारण मी काम करत आहे आज. आज शेतामध्ये आहे आपण मित्रांनो, आणि तुम्हाला दिसत आहे मी कशावर बसलेलो आहे, तुम्ही पाहू शकता. हा आहे बेलर मित्रांनो, आणि याच्यावरती बसलेलो आहे आणि आपल्याला मारायचं आहे मकावरती औषध मित्रांनो. आपल्या मकावरती रोग पडण्याच्या अगोदर थोडंसं औषध मारणं गरजेचं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे मी बसलेलो आहे. कॅन्ड हे दिसत आहे तुम्हाला, कॅन्ड म्हणजे ड्रम आहे दोनशे लिटरचा. आणि आता आपण मित्रांनो हा घेऊन जाणार आहे, दिसत आहे तुम्हाला. चला तर जाऊया मग घेऊन आणि फायनली औषध वगैरे करूया आणि मारूया औषध. चला तर बॅलर. फायनली मित्रांनो मी चाललेलो आहे बॅलर घेऊन आणि तुम्हाला दिसत आहे हा बॅलर आहे मित्रांनो, आणि मी चाललेलो आहे घेऊन याला आणि खाली जाऊन औषध मारायचं आहे मित्रांनो. तुम्हाला दिसत आहे बॅलर घेऊन चाललेलो आहे. चला तर मग जाऊया बॅलर घेऊन खालीकडे. फायनली मित्रांनो आलोय मी वैरण काढाय शेतामध्ये, रानामध्ये आलेलो आहे आणि पाऊस थोडासा येऊन गेलेला आहे मित्रांनो. आता साईडला आपली गाडी लावलेली आहे पाठीमागं, तुम्हाला दिसत आहे. आणि आता आपण चाललेलो आहे थोडं वैरण आणायला. आणि आज वातावरण आलेलं आहे मित्रांनो पावसाचं, आणि सकाळ धरणं दोन तीन वेळा थोडा थोडा पाऊस येऊन गेलेला आहे, जास्त नाही. ओलं काय जमीन झालेलं नाही, पण पाऊस थोडा थोडा येऊन गेलेला आहे मित्रांनो. आणि मी आता चाललेलो आहे वैरणीला. फायनली वैरण वैरणीपाशी आलेलो आहे. आता इथली कुठली तरी ओली बिली नाही तर वाळली वैरण घेऊन निघायचं आहे आपल्याला, परत आपल्याला जायचं आहे गावात अजून. चला तर मग घेऊया वैरण. तर मित्रांनो ह्याच्यातली जी एक वैरण बांधून घेऊन जात आहे मी आता घराकडे, मी आणलेलं आहे हे दडपं. चला तर मग जाऊया ह्याच्यात वैरण घेऊन घराकडे निघूयात. वैरण घेतलेली आहे मित्रांनो आणि ही दिसत आहे गाडी आणि आता आपण निघत आहे. चला तर मग जाऊया, निघत आहे घराकडे. मित्रांनो पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पाठीमागे बॅनर भरलेला आहे मित्रांनो, आणि आपण आलेलो आहे आता. आणि मित्रांनो आलेलो आहे, मी चाललेलो आहे बाहेर फिरायला आणि ओलं झालेलं आहे आणि तुम्हाला दिसत आहे. आणि पुढल्या साईडला मित्रांनो पाऊस आलेला आहे प्रमाणे. सोबत आहेत प्रताप आणि चक्क मित्रांनो प्रताप दिसत आहे तुम्हाला. आणि प्रताप काय करत आहे कॅमेऱ्याला. हाय, बऱ्याच दिवसातून आपले फ्रेंड आपल्यासोबत आलेले आहेत. चला तर मग जाऊया. गाडी चावायला लागलेली आहे मित्रांनो, पाऊस आला की थांबणार आहे आम्ही. आणि मित्रांनो पाऊस आलेला आहे आणि पाऊस आल्यामुळे आम्ही इथं थांबलेलो आहे. दिसत आहे प्रताप तिथे थांबलेले आहेत आम्ही गाडीवरती. आणि आता आम्ही बाहेर चाललेलो आहे थोडंसं म्हणजे मटण वगैरे, थोडंसं वादळा दिवस असल्यामुळे थोडं मटण वगैरे प्रताप म्हणायला लागले थोडंसं मटण वगैरे घेऊन येऊया थोडंसं खायला, त्यामुळे चाललेलो आहे बाहेर. आणि एकंदरीत ओव्हरऑल ह्या साईडला दिसत आहे तुम्हाला पाऊस दिसत आहे, ह्या साईडला दिसत आहे का पाऊस हे आलेला आहे. आणि आम्ही थांबलेलो आहे इथं आडोशाला, एका घराच्या आडोशाला थांबलेलो आहे थोडा वेळ. आणि आता पाऊस थोडा उघडला की आम्ही लगेच निघणार आहे पुढे मित्रांनो. ओके.
मित्रांनो, आलेलो आहे हायवेला आणि आलेलो आहे मित्रांनो, चाललेलो आहे आता, हाय लागलेला आहे हायवे आणि दिसत आहे तुम्हाला हायवे. आणि मित्रांनो, आलेले आहेत आपले फ्रेंड कालिदास या ठिकाणी. कालिदास हाय करतायत. आणि मित्रांनो, आलेलो आहे आपण हायवेला आणि आता थांबलेलो आहे इथं. थोड्या वेळात आपण निघणार आहेत पुढे, त्या साईडला जाणार आहेत. प्रताप आणि आमचे कालिदास फ्रेंड चर्चा चालू आहे काहीतरी. तर थांबलेलो आहे मित्रांनो इथे आणि जाणार आहे आता पुढे. काय तर खरेदी केलेलं आहे मित्रांनो आणि आता पुन्हा हे निघत आहे पुढं. फायनली मित्रांनो, आलेलो आहे मटन शॉपवरती आणि तुम्हाला दिसत आहे ते पाठीमागं चिकन मटन शॉप आहे. तिथं प्रताप फिरलेले आहेत आतमध्ये आणि आता आपण जाणार आहे, चिकन वगैरे घेणार आहे, नंतर बाजारात निघायचं मित्रांनो. चला तर जाऊया मग, घेऊया काय आहे बघू. आणि मित्रांनो, हा आहे बाजार, तुम्हाला दिसत आहे बाजार आणि कसा आहे बाजार. आणि फायनली आपण आलेलो आहे बाजारामध्ये मित्रांनो. हा आहे बाजार, पुढे प्रताप हिंडत आहेत आणि मी त्यांच्या पाठीमागे चाललेलो आहे चाललेलो आहे बाजारातून बाहेर मित्रांनो. मित्रांनो, आलेलो आहे पंपावरती, आलेलो आहे प- ह्याच्या पंपावरती आणि इथं टाकत आहे तेल. आणि इथला असा लुक आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. फायनली निघालेलो आहे मित्रांनो घराकडे आता. दिसत आहे. तर मित्रांनो, फायनली थांबलेलो आहे मी इथं रस्त्याला, तुम्हाला दिसत आहे रस्त्यावर. आणि का थांबलेलो आहे या साईडला दिसत आहे तुम्हाला, पाऊस आलेला आहे या साईडला. आणि तसं बघितलं तर ही साईडला आभाळ हे सगळं जाम झालेलं आहे मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला. आणि त्याच्यामुळं पुढं जाता येणार नाही का तर आम्ही भिजणार आहे. मागाशी येताना थोडं भिजलेलो आहे मी आता आणि अजून भिजेल, त्यापेक्षा म्हणलं थोडंसं इथं थांबावं. आपले फ्रेंड या साईडला झाडाखाली थांबलेले आहेत, दिसत आहे तुम्हाला. तर वेटिंग फॉर एक टेन मिनिट अँड फिर निकल जाएंगे मित्रांनो, त्यामुळं थांबलेलो आहे इथं. आणि आजचा आभाळ जर बघितलं मित्रांनो तर गच भरलेला आहे आभाळ, सूर्यदेव वगैरे कुठं आभाळात दिसत नाहीत.
या साईडला. आणि आभाळामुळं जाम झालेला आहे आज. सकाळपासून पावसाच्या थोड्या थोड्या धारा येत आहेत मित्रांनो. पण हे तर बघितलं तर पाणी तसं नाही आहे, दिसत आहे थोडंसं तुम्हाला डांबरीवरून थोडंसं खाली आलेलं आहे पाणी, पण थोडं थोड्या धारा येतात, जास्त पाणी येत नाही मित्रांनो. ओके, चला तर मग बघू आपण पाच दहा मिनिट थांबून आपण पुढे जाऊया, निघूया आता. आणि फायनली मित्रांनो पाऊस लागलेला आहे, दिसत आहे वातावरण कसं चिंब झालेलं आहे, शेतामध्ये पाणी वगैरे झालेलं आहे. या हिरवळ दिसत आहे, या साईडला हिरवळ आहे, असं दिसत आहे वातावरण. फायनली मित्रांनो मगाच्याच ठेप्याला येऊन आम्ही इथे थांबलेलो आहे आणि तुम्हाला दिसत आहे या साईडला पाऊस चालू आहे मित्रांनो. या साईडला पाऊस चालू आहे, या साईडला पाऊस चालू आहे, ह्या साईडला चालू आहे. आणि आम्ही आता इथं थांबलेलो आहे, प्रताप थांबलेला आहे तिथं. या साईडला पुढं फुल पाऊस चाललेला आहे, पुढं जाता येत नाही जास्त, गाड्या जात आहेत पण भिजत जावं लागणार आहे मित्रांनो. त्यामुळे थोडंसं वेटिंग केलेलं चांगलंच आहे, नाहीतर जास्त भिजणार आहे मी आता. मित्रांनो थांबलेलो आहे आम्ही इथं आता चौकीला. चौकी या ठिकाणी तुम्हाला तर माहीत आहे. आणि पाठीमागं शेळ्यांचा भला मोठा खांडवा चाललेला आहे आणि पावसात भिजत चाललेला आहे शेळ्या, दिसत आहे तुम्हाला या साईडला. असंच असतं मित्रांनो चित्राबांचं, जनावराचं. आणि थांबलेलं आहे आम्ही इथं. आणि काय म्हणायचं, थोडासा गड गरम गरम इथं नाश्ता मिळतोय मित्रांनो, वडापाव वगैरे. प्रताप म्हणतायत वडापाव घेऊन ये. चला तर वडापाव घेऊन येऊ आपण मित्रांनो. आणि मित्रांनो आलेलो आहे वडापाव घ्यायला, इथे दिसत आहे गरम गरम वडापाव. आणि आपले फ्रेंड भेटले आहेत, हाय करतायत मित्रांनो. आणि पुढे लागलेला आहे पाऊस, मग ह्या पावसामुळे आपल्याला थांबावं लागत आहे थोडा वेळ. गरम गरम आपण वडापाव घेऊ, थोडासा नाश्ता करू आणि निघूयात. आणि द्या चल, या इथं दिसत आहे तुम्हाला वडापाव या ठिकाणी. आणि असे गरम गरम वडापाव चाललेले आहेत घराकडे. <laughs> चला तर मग आमचं द्या.